अमरावती येथील जनकल्याण सेवा संस्थेद्वारा संचालित डॉक्टर हेडगेवार हॉस्पिटलचं हे दशकपूर्ती वर्ष आहे. हॉस्पिटलच्या या दशकपूर्ती वर्षानिमित्त डॉक्टर हेडगेवार हॉस्पिटलच्या वाटचालींची व संस्थेच्या वतीने चालविण्यात येत असलेल्या प्रस्तावित प्रकल्पांची विशेष माहिती देण्यासाठी जनकल्याण सेवा संस्थेच्या वतीने एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला जनकल्याण सेवा संस्थेचे अध्यक्ष अजय श्रॉफ, सचिव गोविंद जोग, कोषाध्यक्ष अनिल देशमुख, प्रकल्प संचालक डॉक्टर यशोधन बोधनकर व डॉक्टर मानसी कविमंडन उपस्थित होते. 2005मध्ये जनकल्याण सेवा संस्था अस्तित्वामध्ये आली होती. संस्थेने प्रारंभी विविध सामाजिक कार्य केल्यानंतर वैद्यकीय प्रकल्प साकारण्याचा संकल्प केला. 2012मध्ये सेवा, स्वास्थ्य व सहयोग या त्रिसूत्रीवर काम करणाऱ्या डॉक्टर हेडगेवार मल्टीस्पेशालिटी धर्मार्थ रुग्णालयाची स्थापना मुधोळकर पेठ येथे करण्यात आली होती. आता डॉक्टर हेडगेवार हॉस्पिटलचा विस्तार करण्यात आलेला असून हे हॉस्पिटल 25 खाटांचे झालेले आहे. हॉस्पिटलमध्ये खाजगी दवाखान्याच्या तुलनेत 30 ते 40% सवलतीमध्ये वैद्यकीय उपचार दिले जातात. सर्जरी, स्त्रीरोग, प्रसूतीशास्त्र, बालरोग, दंतरोग, मुखरोग, मेडिसिन, अस्थिरोग, मेंदू व मनोरोग, कान नाक घसा तज्ज्ञ, डोका आणि गळा कॅन्सर असे विविध 22 तज्ज्ञ डॉक्टरसुद्धा उपलब्ध असतात. गेल्या 10 वर्षांमध्ये 87 आरोग्य तपासणी शिबिरांमधून 5184 रुग्णांची निशुल्क तपासणी आतापर्यंत करण्यात आली आहे. संस्थेच्या वतीने रुग्णसेवा सदन, डॉक्टर हेडगेवार हॉस्पीटल, डॉक्टर हेडगेवार हॉस्पिटल व भारानी ICU आणि सेवा प्रकल्प असे 4 प्रकल्प चालविले जातात. अमरावतीमधल्या राजापेठ परिसरामध्ये नंदा मार्केटमध्ये 15 बेड ICUसह 32 खाटांचे भारानी मेमोरियल क्रिटिकल केअर युनिट संस्थेने साकारले आहे. शहराच्या तुलनेमध्ये सवलतीमध्ये उपचार येथेही दिले जातात. OPD, IPD, major आणि minor, ventilators, BiPAP, CPAP, central oxygen supply, bedside, digital X-ray, sonography, 2D echo, dialysis unit, high risk operation theatre, आकस्मिक उपचार कक्ष, पॅथॉलॉजी लॅब, AC rooms व साध्या रूम्स, जनरल वॉर्ड या सुविधा या हॉस्पिटलच्या वतीने पुरविण्यात येत आहेत. लवकरच CT स्कॅनची सुविधा सुरू करण्याचा संस्थेचा मानस आहे. सेवा वस्ती आरोग्य प्रकल्प संस्थेने हाती घेतलेला आहे. शहरामध्ये एकूण 75 वस्ती सेवा वस्ती असून 5 सेवा वस्तींमध्ये आरोग्य सेवा देण्याचे कार्य संस्थेच्या वतीने अविरत सुरू आहे. हे कार्य 25 सेवा वस्त्यांमध्ये विस्तारित करण्याचा संस्थेचा मानस आहे.
संस्थेने आरोग्य सेवा थेट रुग्णांच्या दारी पुरविण्यासाठी विंगर रुग्णवाहिका, फिरता दवाखाना सुविधा उपलब्ध करून दिलेला आहे. ग्रामीण भागामध्ये देखील 6 गावांमध्ये संस्था आरोग्य सेवा सुविधा पुरवित आहेत. या सेवा प्रकल्पामध्ये केवळ 30 रुपयांमध्ये रुग्णांना 7 दिवसांचं औषध दिलं जातं. नांदगाव तालुक्यातील टिमटाळा येथे संवेदना आरोग्य केंद्राद्वारे गावकऱ्यांना प्राथमिक आरोग्य सुविधा पुरविली जाते. 10 गावांमधील रुग्ण या केंद्रातील विविध सुविधांचा लाभ घेताना दिसून येतात. ज्येष्ठ नागरिकांकरिता घरपोच आरोग्य तपासणी सुविधा देणारी अक्षयवट योजना सुरू करणारे हे एकमेव हॉस्पिटल आहे. या दशकपूर्ती निमित्ताने डॉक्टर हेडगेवार हॉस्पिटल आणि इंडियन मेडिकल असोसिएशन अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 20 व 21 ऑगस्ट रोजी महिला आरोग्याच्या विषयावर धारिणी द फेमिकॉन या भव्य वैद्यकीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेचे उद्घाटन शनिवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजता हॉटेल पॉइंट मानसरोवर येथे होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून 300हून अधिक डॉक्टर्स या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. अमरावतीच्या वरिष्ठ स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर पुष्पा सोमवंशी या परिषदेच्या ऑर्गनायझिंग चेअरमन असून डॉक्टर मानसी कविमंडन या सचिव आहेत. IMAचे अध्यक्ष डॉक्टर मनीष राठींसह doctor Sharmishtha Bele, doctor Suyoga Panat, doctor Anupama Deshmukh, doctor Neeraj Murke इत्यादी अनुभवी डॉक्टर्सचे मार्गदर्शन परिषदेला लाभणार आहे. आदिवासींच्या श्रमाला प्रतिष्ठा प्राप्त करून देणाऱ्या धारणी तहसीलमधील लवादा येथील संपूर्ण बांबू केंद्राच्या संचालिका निरुपमा देशपांडे, नागपूरच्या निरामय बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या मानसिक रुग्णांसाठी कार्य करणाऱ्या डॉक्टर उर्मिला क्षीरसागर व मुंबईच्या स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर तरू शाह या 3 महिलांचा असामान्य सामाजिक कार्याबद्दल तेजस्विनी पुरस्कार देऊन या वैद्यकीय परिषदेमध्ये सन्मान केला जाणार असल्याची माहितीसुद्धा डॉक्टर यशोधन बोधनकर यांनी पत्रपरिषदेमध्ये दिली. Vidarbha news bureau, Amravati.